अ, नमस्कार मित्रांनो, मी संतोष राजाराम मुळीक, आपला मित्र. अ, हे पाहू शकता तुम्ही पिसे येथील पाझर तलाव. ह्या पाझर तलावाचे जे काम आत्ता झाले होते एप्रिल मे महिन्यामध्ये, ते सेट्रिक ट्रस्टकडनं झाले होते. तर सेट्रिक ट्रस्टकडनं पाचशे मायक्रोनचा जवळपास कागद भरावाला अ, खोलीकरण करून भरावा एक चर खांदून त्याच्यामध्ये टाकण्यात आलेला आहे. आता ह्या पाझर तलावामध्ये जवळजवळ मे महिन्याच्या एंडिंगलाच तुम्ही पाहू शकता, जवळजवळ पंच्याण्णव टक्के पाझर तलाव भरलेला आहे. पंच्याण्णव टक्के पाझर तलाव हा पूर्ण भरलेला आहे आणि अजूनही त्याच्यामध्ये पाणी चालू आहे. आता फक्त थोडं एक एक दोन फुटाचा अंतर किंवा एक फुटाचा अंतर सांडव्यामधनं पाणी निघण्यासाठी राहिलेलं आहे. जे पाझर तलावाचे खोलीकरण सेट्रिक ट्रस्टकडनं झालं आहे ते खूप छान पद्धतीने झालेलं आहे. याच्यामध्ये खूप मोठा असा पाणीसाठा आत्ता सध्या होत आहे आणि भविष्यात याचा खूप मोठा फायदा हा गावासाठी आणि गावातील शेतकऱ्यांसाठी होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.